मी मोबाईल कधी वापरायला लागले किंवा माझ्याकडे मोबाईल कधी आला हे मला तुम्हाला सांगायचं. माझ्याकडे मोबाईल कधी आला? माझं लग्न झालेलं होतं, माझी बारावी झाली होती, लग्न झालेलं होतं आणि जिओ म्हणजे आपले मुकेश अंबानी यांनी जिओ लॉन्च केला आणि जिओ लॉन्च केल्याच्या नंतर त्यांनी फ्रीमध्ये सगळ्या फ्रीमध्ये इंटरनेट चालू केलं होतं तेव्हा. आणि तेव्हा मग माझ्या नवऱ्याने मला मोबाईल दिला. म्हणजे तेव्हा माझ्याकडे चांगला एक मोबाईल आला होता. त्याच्या अगोदर मोबाईल होता माझ्याकडे, कसा होता, एक सासूचा मोबाईल होता, तो पडलेला होता, खूप वर्षापासून खराब झालेला होता आणि तो त्यांनी रिपेअर करून आणला. म्हणजे आम्ही रिपेअर करून आणला कॉलिंगसाठी. तेव्हा म्हणजे एक छोटा फोन माझा माझ्याकडे आला, म्हणजे कॉलिंग माझी स्वतःच्या फोनने कॉलिंग चालू झाली झाला. आणि मग मोबाईल मी यूज करायला लागले, मोबाईलचं शिकायला लागले. ते मोबाईल उचलायचा कसा, म्हणजे फोन आल्यावर तो उचलायचा कसा हे पण माहीत नव्हतं. मी त्याला अशी बटणं दाबायचे दाबायचे पण ते उचलतच नसायचं. <laughs> आणि मग असं दोन चार दिवस झालं, मग मी त्यांना विचारलं, आमच्या आहोला विचारलं की अहो हे उचलायचा कसा असतो फोन, त्यांनी उचलायचा कसा असतो फोन, म्हणजे असं एकदम जरा असं त्याने वर ढकललं त्याला स्क्रीनला त्या, आणि मग तो त्याला असं उचलायचं. मी गालात हसले. <laughs> आणि मग तेव्हा मी फोन उचलायला शिकले. लावायचं तर हे बघा सोपं असतं, शिकून घेतलं आपोआपच, हातात आल्या वस्तू शिकून जातात, तसं तसं शिकत गेले. आणि आता यूट्यूब यूट्यूबकडे कधी आले, ते यूट्यूबचं करायचे. मग मला म्हणायचे की तेव्हा नवीन नवीन यूट्यूबमध्ये ना तुम्ही कोणाचे व्हिडिओ टाका तरी चालायचे, पैसे पण मिळायचे यूट्यूबमध्ये, तेव्हा असं असायचं. तर ते म्हणले तू आता स्वयंपाक करतेस ना, तर तू आपण स्वयंपाकाचे व्हिडिओ बनवत जाऊ. ही गोष्ट आहे पाच सहा वर्षापूर्वीच्या अगोदरची. तर ते म्हणायचे की तू टाक असं असं म्हणलं ते, आपण बनवूया. मग आम्ही सगळी तयारी केली अशी एका ताटामध्ये मग असं भाज्या बिज्या ठेवून घेतल्या आणि म्हणले बोल. मग मला कुठे येते बोलायला, मला बोलायला सुचना, मला बोलायलाच येईना, काय बोलू. मी गप्प बसले. त्याने एकदा दोनदा ट्राय केलं, ते जास्त फोर्स नाहीत करत, नाही येते तर तू जेव्हा तुला शिकायचं तेव्हा शिकून घे. आणि मग थांबले नाही, मग आम्ही बनवलं नाही बनवलं नाही काय नाही. मग त्यांचं त्यांनी चालू केलं. आज ते सक्सेस आहेत, यूट्यूबमध्ये करतायत, लाखावर सबस्क्रायबर आहेत त्यांचे, ते चा त्यांचा चालू आहे. आणि मी आता एक वर्ष झालं चालू केलं आहे. असं माझी मोबाईलची जर्नी चालू झाली. तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा मला. एक लाईक आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.